नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो आज मी तुमच्यासाठी परत एक नवीन महत्त्वपूर्ण माहिती, महत्त्वपूर्ण अपडेट आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहे. तर मित्रांनो आज आपण आपले सरकार सेवा केंद्र या केंद्रासाठी ऑनलाईन ॲप्लिकेशन फॉर्म कशा प्रकारे करायचा त्याबद्दलचे एक महत्त्वपूर्ण अपडेट आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहे. कारण की मित्रांनो महाराष्ट्रामध्ये रायगड जिल्ह्याअंतर्गत आपले सरकार सेवा केंद्राचे वाटप इथे करण्यात येत आहे. आता मित्रांनो तुम्हाला पण तुमचा एक स्वतःचा नवीन व्यवसाय सुरू करायचा आहे, त्याबी गव्हर्नमेंटसोबत, सरकारसोबत, तर तुम्ही एक तुमचं स्वतःचं आपले सरकार सेवा केंद्र हे घेऊ शकता आणि त्या अंतर्गत लोकांना जे काही सरकारी कागदपत्रे असेल तुम्ही या केंद्राअंतर्गत प्रोव्हाइड करू शकता. जसे की यामध्ये उत्पन्नाचा दाखला झाला, रहिवासी दाखला इत्यादी जे काही गव्हर्नमेंट डॉक्युमेंट असेल ते तुम्ही इथे आपले सरकार सेवा केंद्रातून देऊ शकता, अप्रूव्ह करू शकता. तर हे यासाठी आपलं ऑनलाईन ॲप्लिकेशन आणि ऑन ऑफलाईन ॲप्लिकेशन अशा दोन्ही पद्धतीने तुम्ही इथे अर्ज करू शकता. तर त्याचबद्दलची ए टू झेड प्रोसेस आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नेमकं या योजनेसाठी अर्ज कशा प्रकारे करायचा, आपले सरकार सेवा केंद्र मिळवण्यासाठी काय काय प्रोसेस करावी लागेल त्याची ए टू झेड माहिती जाणून घेऊया. व्हिडिओ सुरू करण्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल, चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी, अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओ तर मित्रांनो यामध्ये तुम्ही एक दोन पद्धतीने इथे तुम्ही अर्ज करू शकता. एक आहे ऑफलाईन पद्धत. तर सर्वात अगोदर आपण ऑफलाईन पद्धतीने अर्ज कशा प्रकारे करायचा त्याची माहिती जाणून घेऊया. तर यामध्ये अशा प्रकारे ॲप्लिकेशन फॉर्म असणार आहे. संपूर्ण ॲप्लिकेशन फॉर्म तुम्हाला ते फिलअप करून द्यायचा आहे. जसे की यामध्ये सर्वात अगोदर तुमचा फोटो, नंतर इथे तुमची जी काय ओव्हरऑल डिटेल असेल ती तुम्हाला इथे फिलअप करायची आहे. यामध्ये नंतर तुमचा अर्जदाराची पूर्ण माहिती, अर्जदाराचा पत्ता, mail I D, mobile number, Aadhaar क्रमांक, पॅन कार्ड क्रमांक, तसंच तुमच्याकडे C S C I D असणे पण आवश्यक आहे. सी एस सी I डीची पूर्ण I D, नंतर सी एस सी I डीचा ॲड्रेस, शैक्षणिक माहिती, संगणक माहिती पण असणे आवश्यक आहे. याची पूर्ण डिटेल तुम्हाला अगदी काळजीपूर्वक एंटर करायची आहे. यानंतर अपेक्षित आपले सरकार सेवा केंद्राची संपूर्ण माहिती पण तुम्हाला इथे एंटर करायची आहे. म्हणजे जिथे तुमचं शॉप वगैरे असणार आहे त्याची पूर्ण ओव्हरऑल डिटेल, लॅटिट्यूड, लॉंगिट्यूड वगैरे तुम्हाला इथे एंटर करायचं आहे. यानंतर यासाठी आता आवश्यक कागदपत्रे कोणकोणती, तर यासाठी आवश्यक कागदपत्रे लागणार इथे तुम्हाला online application form, Aadhaar card, PAN card, C S C I D certificate, चारित्र्य पडताळणी प्रमाणपत्र जे ज्याला आपण पोलीस क्लिअरन्स क्लिअरन्स सर्टिफिकेट म्हणतो, शैक्षणिक कागदपत्र जे जिथपर्यंत तुमचं शिक्षण वगैरे झालेलं असेल, संगणकीय प्रमाणपत्र म्हणजे एम एस आय टी वगैरे, जागेचे प्रमाणपत्र कागदपत्र म्हणजे तुम्ही तुमचं शॉप, तुमची जी काय दुकान असेल, सी एस सी दुकान असेल जिथे असेल त्याबद्दलचं एक भाडे करारनामा किंवा स्वतःच्या मालकीचा असेल तर आटाचा उतारा वगैरे तुम्हाला इथे लागणार आहे. आणि शेवटचं डॉक्युमेंट म्हणजे अपंग असाल तर अपंगाबाबतचे सर्टिफिकेट तुम्हाला इथे लागतील. अशा प्रकारे आठ ते नऊ डॉक्युमेंट तुम्हाला इथे मॅन्डेटरी लागणार आहे. ते संपूर्ण डॉक्युमेंट तुमच्याकडे असतील तर नक्की तुम्ही या योजनेअंतर्गत अर्ज करून या योजनेचा लाभ इथे मिळू शकता.
आता यासाठी अटी व शर्ती काय दिलेलं आहे त्याची पूर्ण ओव्हरऑल डिटेल तुम्हाला इथे भेटून जाईल. या पी डी एफची लिंक मी तुम्हाला तशी डिस्क्रिप्शनमध्ये पण दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही संपूर्ण माहिती चेक करू शकता. शेवटी तुम्हाला इथे तुमची स्वाक्षरी, नाव वगैरे तुम्हाला इथे एंटर करायचं आहे. यानंतर स्वघोषणापत्रामध्ये तुमचं परत तुमचं नाव, कुठे राहता, तालुका, जिल्हा, वय, व्यवसाय तुम्हाला इथे एंटर करायचा आहे. पूर्ण माहिती एंटर करण्यानंतर शेवटी तुम्हाला ते परत तुमचा फोटो, सिग्नेचर आणि नाव तुम्हाला ते एंटर करायचं आहे. ही पूर्ण माहिती एंटर केल्यानंतर हा ॲप्लिकेशन फॉर्म ऑफलाईन पद्धतीने तुम्हाला तुमच्या जवळचं जे काही जिल्हाधिकारी कार्यालय असेल तिथे सबमिट करायचं आहे. जसे की तुम्ही पाहू शकता रायगडचा फॉर्म सुटलेला आहे, तर रायगड अलिबागमध्ये जिथे काही जिल्हाधिकारी कार्यालय असेल तिथे जाऊन तुम्हाला ॲप्लिकेशन फॉर्म सबमिट करायचा आहे. आता ही झाली ऑफलाईन पद्धत. आता दुसरी जी काही ऑनलाईन पद्धत आहे ती कशा प्रकारे आहे, ती पण प्रोसेस सेम आहे. त्यामध्ये फक्त तुम्हाला प्रोसेस आहे त्यामध्ये ऑनलाईन गुगल फॉर्म तुम्हाला इथे फिलअप करायचा आहे. जसं की आता ॲप्लिकेशन फॉर्म आहे, इथे तुम्हाला अशा प्रकारे गुगल फॉर्म दिलेला असेल. अशा प्रकारे गुगल फॉर्म ओपन होईल. इथे पाहू शकता अशा प्रकारे गुगल फॉर्म ओपन होईल. हा संपूर्ण गुगल फॉर्म तुम्हाला इथे फिलअप करायचा आहे. इथे तुम्हाला तुमची मेल I D enter करायची आहे. नंतर आपले सरकार सेवा केंद्र मागणीबाबतचा ॲप्लिकेशन फॉर्म तुम्हाला इथे दाखवला जाईल. याची पूर्ण माहिती अगदी काळजीपूर्वक वाचायची. संपूर्ण माहिती वाचल्यानंतरच हा संपूर्ण गुगल फॉर्म तुम्हाला इथे सबमिट करायचा आहे. नंतर इथे तुम्हाला वरील अटी तुम्हाला मान्य आहे हे इथे तुम्हाला होयवर क्लिक करायचं आहे आणि नेक्स्टवर क्लिक करायचं आहे. नेक्स्टवर क्लिक केलं नंतर तुम्हाला इथे तुमची सी एस सी सर्व्हिस इथे सिलेक्ट करायची, म्हणजे तुमच्याकडे C S C centre available आहे का, कॉमन सर्व्हिस सेंटर अवेलेबल आहे का, तर इथे तुम्हाला अवेलेबलवर क्लिक करायचं, नेक्स्टवर क्लिक करायचं. नेक्स्टवर क्लिक केलं की आता इथे तुम्हाला तुमचं C R T स सी एस सी सर्टिफिकेट जे काय असेल त्याची पूर्ण डिटेल, ओव्हरऑल डिटेल तुम्हाला इथे फिलअप करायची आहे. जसे की C S C I D काय आहे, C S C I D नंतर इथे तुम्हाला तुमचं approved C S C centre address, C S C certificate तुम्हाला इथे अपलोड करायचं आहे. पूर्ण अपलोड केल्यानंतर नेक्स्टवर क्लिक करायचं आहे. नेक्स्टवर क्लिक केलं की तुमचं ॲप्लिकेशन फॉर्म सक्सेसफुली सबमिट झालेला तुम्हाला ते दिसून जाईल. तर अशा प्रकारे अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही आपले सरकार सेवा केंद्रासाठी ऑनलाईन ॲप्लिकेशन फॉर्म इथे फिलअप करू शकता. रायगडमध्ये आपल्या आपल्या सरकार ॲप्लिकेशनसाठी अर्ज इथे सुरू झालेले आहेत. मित्रांनो, तुम्हाला जरी माहिती आवडली असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि यामध्ये कुठे काय अडचण येत असेल तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला तिथे नक्की मदत करेल. चला तर पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.